श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी आहे शीतल. तर मी चाललेली आहे गावाला. तर बॅग भरत आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा बॅग भरून कुठं जात आहे, तर पुढे व्हिडिओमध्ये माहीतच पडेल तुम्हाला की मी जात आहे गावाला. तर अचानकच हा व्हिडिओ आहे शनिवार दुपारचा. तर मला अचानकच फोन आलेला होता की मम्मीची तब्येत ठीक नाही आहे, तर तू येऊन भेटून जा. तर त्याकरता मी बॅग भरून तर आम्ही तिघं बी निघत आहोत. काजलला दुसरा शनिवार होता महिन्याचा, त्यामुळं त्यांनी सुट्टी दिले होतं कॉलेजला. तर काजल घरातच होती. यांना फोन करून बोलून घेतलं काजलच्या पप्पांना. तर आम्ही ती तिघं बी काही एका दिवसासाठी जायचं होतं म्हणून काही जास्त कपडे घेतलेले नाहीत. तर बॅग भरलो आणि तर मम्मी आमची बाथरूममध्ये पडली होती. तर त्याला जरा उठता बसता येत नव्हतं, तर रक्त ते चढवायचं होतं म्हणून दवाखान्यात ॲडमिट करून आज पाच सहा दिवस झाले होते. तर घरी आल्यावर भेटायला येईल, आता तिथं दवाखान्यात काही येऊन देत नाहीत काय नाही ती म्हणून. आणि भेट तिथं जाऊन तरी उगं काय हे करायचं, ग सगळ्याचा गोंधळ घालायचा म्हणून, आणि ती घाबरल आपल्याला सगळ्याला बघून, म्हणून आम्ही घरी आणल्यावर जाण्याचा विचार केलो. तर भावाचा सकाळी फोन आला की मम्मीला जरा येऊन भेटून जावा, परत ती बी म्हणाल ना, तिच्या जीवाला बी वाटेल की एक बी लेक आली नाही भेटायला. त्याकरता आम्ही सगळ्या मु बहिणी मिळून, तर एक बहीण तर आता सगळं दुपारच्या गाडीला बसलेली आहे मोठी बहीण, आणि मी चाललेली आहे आता. एक बहीण रात्रीच्याला बस उद्या सकाळी बसणार आहे. तर एक बहीण तर जवळच आहे ते तर तुळजापूरच्या रोडला. तर आमचं मला रात्री होती गाडी, तर आमची गाडी होती रात्री नऊला, पण माझा पाया माझ्या पायामध्ये प्रॉब्लेम असल्यामुळं मी आम्हाला घरातनं दोन तास लवकरच निघावं लागतं, कारण तिकीट काढणं, चालणं आणि तिथं रेल्वे स्टेशनवर पाय घसरतो ना, फरशा असं ह्याची आहे ती, तर पाय घसरून पडलं बिडलं तर काय करणार, आणि अचानकच गर्दी वाढणार लोकांची, आता टाईम होत आला म्हटल्यावर लोकं येणार. तर त्याकरता आम्ही घरातनं लवकरच निघालो. साडेसहा वाजता आम्ही घर सोडलो, देवाला पाया पडलो आणि जे बी काय देवांच्या पाया पडलो, आमचा प्रवास सुखाचा होऊ दे म्हणून. आणि हे काजलचे पप्पा सामान घेऊन गेलेले आहेत, चाललेत, आणि काजल कुलूप घालत आहे. <clears throat> तर त्याकरता आता ह्या पुढचा व्हिडिओ एक दिवसाचा असो या दीड दिवसाचा व्हिडिओ असो, जेवढं होईल तितकं मी व्हिडिओ करण्याचं, शूट करण्याचा प्रयत्न करीन. तर मी उतरत आहे खाली. तर पायऱ्या उतरताना खूप त्रास होतो, त्याकरता आहे ना जास्त खालीवर करत नाही. आम्ही घेतले रिक्षा बुक केली आणि आम्ही रिक्षात बसलो. आता बघूया, जेवण वगैरे घरातच करून घेतलं, कारण रेल्वेमध्ये जेवण जात नाही आणि चालत गेल्यामुळं तर मला तर पाणीसुद्धा जात नाही लवकर. जेव्हा रेल्वे बसील, रेल्वेला जागा रेल्वेत जागा भेटेल तेव्हाच मला जरा बरं वाटतं. तर आम्ही पोचलो रेल्वे स्टेशनला. तर काजल तिकीट, काजलच्या पप्पांनी काजल तिकीट काढल्यात. तर सो हैदराबाद टू सोलापूर हा तिकीट काढायचा होता, तर काजलनं काढलं. तर एकाला मा माझं हँडिकॅपचं सर्टिफिकेट असल्यामुळं माझ्यासोबत एकाला अर्धं राहतं आहे.
तिकीट बढ़ गया देख.
तर आम्ही सत् माझ्या दोघीमध्ये सत्तर आणि त्यांचे एकशे पंचवीस असं तिकीट काढली काजलनी. आणि मला दम भरलं होतं म्हणून आम्ही जरा तिथं बसलो होतो, तर काजलनी हा व्हिडिओ काढलेला. <clears throat> तर हा आहे हैदराबादचा railway station, Nampally railway station. तर अजून मला पुढं अजून चालत जायचं होतं. तर रेल्वे आज लवकरच आलेली होती. रेल्वे सात वाजताच आली. मी आम्ही ये आतमध्ये पोचायच्या वेळेला रेल्वेचा अनाऊन्समेंट झाला की रेल्वे येऊ लागली म्हणा. तर आम्ही जवळ आलो. तर हे आहेत जी मी ज्या गाडीनं मी जाणार आहे ती गाडी रायचूरवरून आली होती. तर त्या गा त्या गाडीतनं पब्लिक खूप उतरू लागली होती, तो गच्च भरलेली होती गाडी. मग ती पब्लिक जा ज खाली पुरी पब्लिक जाण्या क करण्याची वाट बघत होते. तर ती पब्लिक पुरी गेल्यावर आम्ही पुढं सरकलो आणि आमच्या डब्यामध्ये बसलो. म्हणजे आमचं काय अचानकच होतं, रिजर्वेशन नव्हता, तर आम्हाला जागा मिळाली कारण रेल्वे लवकर आलेली होती. तर ल लवकर आल्यामुळं आणि आता सगळे शाळा ते वगैरे सुरू झाल्यामुळं रेल्वेला एवढी काही गर्दी नव्हती. तर आम्ही आलो सोलापूरला पोचलो. तर घरी आल्यावर आम्हाला
<laughs> तिथे मारले तू काळे म्हणला.
मग माराव काय ना
हं.
काकूला सांगू म्हणा.
तर ही पिवळ्या ड्रेसवरची माझ्या भावाची, दोन नंबर भावाची मुलगी आहे, ही भाची आहे. आणि हा आहे छोटा बाचा, बारक्या भावाचा मुलगा. तो ब खूपच आगाव आहे, बदमाश आहे सगळ्या. आणि साडीवर उभारलेली माझी मोठी बहीण आहे, ती रात्री चाललेली. अजून दोन बहिणी यायच्या आहेत. दुसरी भावजय आणि भाऊ दुसरीकडे राहतात.
पडलाय.
मानू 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 हा देख हा.
शेण पडलाय शेण. नको नको नको, आत्या दिदी आहे म्हणा, नको.
सगळ्यात लहान भाचा असल्यामुळं आणि खूपच बोलका आहे, त्यामुळं त्याला सगळेजण छेडत राहतात, खवळत राहतात. तर ती मम झोपलेली होती मम्मी. तर मम्मीला मा भावानी आणून सोडलं. तिकडचं घर खूपच लहान आहे, तिथं बसण्याची करण्यात जरा अडचण होती. त्यामुळे दोन वर्ष झालं ते वेगळे राहतात, दो मधला भाऊ आणि भाऊजे. पण ह्या वाड्यामध्ये आम्ही पहिले सगळे एकत्र राहत होतो. पण आमच्या मोठ्या भावाने धोका, त्याला दोन भाऊ एका वाड्यात राहिलेलं त्याला बघवलं नाही, त्याला बघवत नव्हतं. कधी बाप मरतो आणि मी कधी वाटण्या करतो आणि कधी ह्यांना सगळ्याला वेगवेगळं करू, कारण दोन्ही भाऊ चांगलं राहत होतं. त्याला दोन्ही भाई जावा बहिणी बहिणीसारखं राहत होत्या, त्याला बघवलं नाही तर तो तिकडं आणि हा इकडं. त्यामुळं आम्हाला त्या बारक्या घरात आम्हाला सवय नाही आहे. इकडं मोकळं मोकळं बसायची सवय असल्यामुळं आम्ही इकडंच येतो कधी बघन कधी पण कधी पण इकडंच येतो ह्या शेळगीमध्ये. तर आता आईची तब्येत ठीक नसल्यामुळं आलो, पण गोन्या गोविंदानं या वाड्या मला बघवलं नाही. आतासुद्धा तो काय म्हणतो, सगळं आम्हाला दे, मी तुला एवढे पैसे देतो. पण जो पैसे देतो म्हणतो तेवढ्यामध्ये त्याला जागा तरी यायला पाहिजे. तो म्हणतो अरे तू काही बी कर, आम्ही सगळं सोडायला तयार आहे, खाली त्याच्यापुरती एक रूमची जागा दे म्हणलं तर तो बी देत नाही. त्याला म्हणतो तू दुसरीकडे जा, मी तुला देतो म्हणतो. ठीक आहे, जाऊ राहू जाऊ द्या, ते प्रत्येकाच्या घरातली कहाणी आहे. पण असं करू नये, प्रॉपर्टी नसलेली बरी चांगली, ग कष्टानं स्वकष्टानं करून खाल्लेलं वेगळं. प्रॉपर्टी दा आईबापानं कष्ट करून लहानाचं मोठं करावं, प्रॉपर्टी एक एक रुपये जमा करून ह्यांच्यासाठी जागा करून ठेवावं. आणि एका ह्याच्यामध्ये एका एखाद्या पाची बोटं सारखे नसतात ते म्हणतात ना, तशी क कहाणी झाली. त्यांनी हाय ना इतकं धोका दिला की नाही, मी ह्याचं लग्न केलं त्याचं लग्न केलं, पण केला नाही केला तर देवाला माहिती, आमच्या जीवाला माहिती काय, पण असू द्या, ठीक आहे. तर आता आमच्या ठी तब्येत ठीक नसल्यामुळं आम्ही चारी बहिणी इकडं आलो, पण आम्हाला इथं करमत नाही. कारण कसं आहे, पहिले कसं सगळं आनंदानं राहत होतो ना, तर ह्या भाऊजीची चेष्टा कर, त्या भाऊजीची चेष्टा कर, असं आम्ही राहत होतो, त्यामुळं आम्हाला मजा वाटत होती. पण आता हाय ना इथं मनच लागत नाही, पण आईसाठी यावं लागतं आहे. आता आईची तब्येतच खूपच खराब झालेली आहे, तर करणार काय आता. ही आहे आई. तर वडील वारल्यावर सहा महिन्यांनी मोठ्या भावाचा मुलगा येऊन माझ्या आईला लाईट बिलासाठी येऊन मा मारामारी केला, माझ्या आईला मारला होता. त्यामुळं माझी आई तेव्हापासनं खचून गेली. तेव्हापासनं माझी आई आजारी, म्हणजे थोडं थोडं तिला आजारपण येतच गेलं. पण असं करायचं नसतं. तो शिक्षक राहून काय कामाचा ना धामाचा झाला, पण आम्ही आम्ही आमच्या ह्याच्यानं जेवढं होईल तितकं आमच्या आईला आम्ही बघूत, आमचे दोन भाऊ आणि बहिणी मिळून तर होईल तितकं. तर ही आई आई तर आईला म्हटलं जा, आई आपल्याला लहानपणी जेवढं केली तेवढं आपण आता तेवढं तिचं करू शकत नाही, पण होईल तितकं माझ्या हातनं मी माझ्या आईला तेल बिल लावून घेत होते, जरा डोकं बघत होते, कारण तिला ताप ताप बी खूप आलेला होता. तर तिला म्हटलं ये इकडं तेल लावते जरा, तिला झोपी लागत नव्हती, तर तिला तेल लावून जरा मालिश करत होते. ते बहिणी ते सगळे बसलेल्या होत्या आणि हे भाच्या सगळ्या दोन्ही भावाचे लेकरं आहे ती, तो मोठा भाचा आणि तो मोठा भाचा माझ्या मधल्या भावाचा मुलगा आणि भाच्या ती आहे ती भाची आणि काजल, हे सगळे.
मोहनचं रान करू पाहिजे.
नऊ ते पाच.
गीता समोर मला
तुमच्या तिथं कसं आहे?
आमच्या इथं अकरा ते.